आज तहसील कार्यालयामध्ये उपजिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, जिल्हा कृषी अधिकारी आहेत, सर्व डिपार्टमेंटची बैठक झालेली आहे. शेतकऱ्यांना पेरणीसाठी कर्ज उपलब्ध करून दिलं पाहिजे. रिझर्व्ह बँकेनं जे काही टार्गेट दिलेलं आहे त्याचं वाटप झालं पाहिजे. शेतकऱ्यांना खतं, बी, बियाणं, औषधं घेण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देणे या संदर्भात राष्ट्रीयकृत बँकेला बोलावलं होतं आणि 15 तारीख डेडलाईन दिली. 15 तारखेपर्यंत जे टार्गेट दिलं आहे, एखाद्या बँकेला 10 कोटीचं टार्गेट आहे, त्यांनी 15 तारखेपर्यंत वाटायचं.
परतूर परिसरामध्ये गेल्या 2-3 दिवसात 2 वेळेस बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. शेतकऱ्याची पेरणीची लगबग सुरू झालेली आहे. खते, बियाणे, औषधे खरेदी करण्यासाठी शेतकरी कृषी सेवा केंद्रावर जात आहेत. कृषी विभागामार्फत सोयाबीनच्या बियाणाच्या एक योजनेच्या संदर्भात मी सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की कृषी विभागामार्फत बियाणे महामंडळाच्या वतीने परतूर तालुक्यामध्ये गोयल ट्रेडर्स आहे, पवन कृषी सेवा केंद्र आहे, संजय फर्टिलायझर, तर इथे सोयाबीनचे फुले संगम, फुले किमया या जातीचे बियाणे 30 किलोची पॅकिंग, ज्याची की मार्केट किंमत 2550 रुपये आहे, परंतु अनुदानावर ती 1800 रुपयाला शेतकऱ्याला उपलब्ध होणार आहे. म्हणजे एका 30 किलोच्या बॅगमागं शेतकऱ्याला 750 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपला सातबारा, 8 अ आणि आधार कार्ड तर मी सांगितलेल्या कृषी सेवा केंद्रावर शेतकऱ्यांनी तिथं ती कागदपत्र जमा करायची आहेत आणि तिथून ते बियाणं घेऊन जायचं आहे. आणि आज अखेर आपल्याकडे 466 क्विंटलचं बियाणं तिथं ह्या संबंधित कृषी सेवा केंद्रावर येऊन पडलेलं आहे आणि इतर वाणाचं 2 दिवसात उपलब्ध होणार आहे. आणि मी उपविभागीय कृषी अधिकारी या नात्याने सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की हे बियाणं संपल्यानंतर आणखीनही गरज पडली तरी शेतकऱ्यांना जेवढं लागेल तेवढं बियाणं या योजनेच्या अंतर्गत देण्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे.
सर, एका शेतकऱ्याची कमाल मर्यादा काय असणार आहे बियाणे?
2 बॅगपर्यंत आपल्याला देता येईल.
एका शेतकऱ्याला 2 याप्रमाणे आपल्याला बियाणे.
हो.